नमस्कार, Pooja Mankar पवित्र पोर्टल या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक हे आपल्या न्यूज बुलेटिनवर आलेले आहे. या न्यूज बुलेटिनमध्ये उर्दू माध्यमात कन्व्हर्जन राऊंडमध्ये ज्या आठशे बहात्तर उमेदवारांचे सिलेक्शन झालेले आहे त्याबाबत, तसेच त्यांच्या नियुक्तीबाबत आणि मुलाखतीसह होणाऱ्या राऊंडबाबतची माहिती या प्रसिद्धीपत्रकात आलेली आहे. त्याबाबत आपण बघणार आहोत. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पंचवीस जून दोन हजार सो चोवीस व दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये अनुक्रमांक अनुक्रमे तीन हजार एकशे पन्नास व एकशे छप्पन अशा एकूण तीन हजार तीनशे सहा रिक्त पदांसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार एक आणि सात डिसेंबर दोन हजार एक मधील तरतुदी विचारात घेऊन शासन पत्र दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसनुसार मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्दू माध्यमातील समांतर आरक्षण सामाजिक आरक्षणातील उर्वरित रिक्त जागांसाठी दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत उमेदवारांकडून प्राधान्यक्रम घेण्यात आलेले आहेत. सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयातील विविध याचिकांवर निर्णयांच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर यादीमध्ये एकूण आठशे बहात्तर रिक्त पदांकरिता उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रात नमूद केलेल्या माहितीच्या आधारे निवडीकरिता शिफारस होत आहे. सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील कार्यवाहीसाठी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. तर उर्दू मीडियमचे जे आपल्या या महिन्यामध्ये बारा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत जी काही प्रोव्हिजन केलं होतं, कशासाठी, तर मुलाखतीशिवाय या जागेवर त्यांची नियुक्ती होण्यासाठी त्यांना ऑप त्यांना स्वप्रमाणपत्र करायचे होते, त्यासाठी जागा दिली, वेळ दिली होती. तर त्या स्वप्रमाणपत्राचे आता लिस्ट लाग त्यानुसार लिस्ट लागलेली आहे, यादी लागलेली आहे. आणि उर्दू मीडियममध्ये जे काही उमेदवार पात्र झालेले आहेत, आठशे बहात्तर उमेदवार, त्यांना संबंधित नियुक्ती प्राधिकरण अधिकाऱ्यांजवळ आपली कागदपत्रे पडताळून नियुक्ती घ्यायची आहे. त्याबाबतचे हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची पडताळणी करून नियुक्तीस पात्र ठरलेले उमेदवारांनी शासन निर्णय दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार समुपदेशन पद्धतीने नियुक्ती देण्याची कार्यवाही करण्यात येईल. उर्दू माध्यमातील रिक्त पदांसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा शुभेच्छा. मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील निवड प्रक्रियेसाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर विकसित करण्यात आली आहे व शासन मान्यतेच्या अंतिम टप्प्यावर आहे. त्यामुळे गुणमूल्यांकन वस्तुनिष्ठ पद्धतीने होईल व त्या आधारे योग्य अभियोग्यता धारकांची निवड संस्थांकडून करण्यात येईल. यादी प्रसिद्ध करण्याची अन्य तांत्रिक तयारी पूर्ण झालेली आहे. माजी सैनिक या समांतर आरक्षणातील दहा टक्के रिक्त ठेवलेल्या जागांसाठी माजी सैनिक यासाठी स्वतंत्र फेरीचे आयोजन करण्यात येईल. म्हणजे आता ही जी उर्दू माध्यमाची यादी लागलेली आहे, तर आता आपली मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील यादी लागण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी S O P म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर या पद्धतीने गुणमूल्यांकन करून आपली जी काही निवड यादी आहे ती जाहिरात ती प्रसिद्ध होणार आहे. तर न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभियोग्यता धारकांनी नोंद घ्यावी. तर जेव्हा आपली ही मुलाखतीसह पदभरती होणार तेव्हा आपल्याला असेच न्यूज बुलेटिनमध्ये माहिती येणार, प्रसारित होणार आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत, अभियोग्यता धारकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून नवनवीन अद्ययावत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you, धन्यवाद.